गणगणगणात बोलतो Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी आज बनवली आहे तांदळाची उकडपेंडी. आजारातून नुकत्याच उठलेल्या लोकांना मस्त तोंडाला जिभेला चव आणणारी अशी ही तांदळाची उकडपेंडी, पौष्टिक अशी तांदळाची उकडपेंडी. त्यासाठी काय काय साहित्य लागतं आहे ते पाहूया. हे पहा, ही वाटी आहे. या वाटीच्या मापाने मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्याच वाटीने एक वाटी ताक घ्यायचं आहे, गोड ताक असावं, आणि तीन वाट्या पाणी, बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी, स्वादानुसार मीठ, चार ते पाच कढीपत्त्याची पानं, पाच ते सहा लसूण पाकळ्या टेचून घ्यायच्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या, जिरे, मोहरी, हळद आणि हिंग आणि थोडंसं तेल घ्यायचं आहे. आता मी करायला सुरुवात करते आहे. फोडणीची तयारी करूया. त्याच्या आधी काय करते, हे पीठ आहे तांदळाचं, त्याआधी मोठ्या बोलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे एक वाटी ताक टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. पेस्ट करायची आहे खालीच, आपण गाठी नाही होऊ द्यायच्या आहेत. ते जर डायरेक्ट वर आपण गरम पाण्यात टाकलं फोडणीच्या तर गाठी व्हायची शक्यता असते, म्हणून मी ही पेस्ट खालीच करून घेत आहे. सगळं एकसारखं ढवळून एकसारखं पीठ करून घ्यायचं आहे. सरसरीत असं पीठ झालं पाहिजे. हे आपल्याला तीन वाट्या पाणी घ्यायचं आहे, त्यातलं मी दोन वाट्या पाणी इथे घालून मिक्स करून घेत आहे. हे पहा, असं छान सरसरीत कढीसारखं पातळ पीठ करून घ्यायचं आहे. आता फोडणीची तयारी करूया. तेल थोडंसंच घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये फोडणी अशी खमंग बसली पाहिजे. जिरे, मोहरी, हळद टाकून घेऊया, हिंग टाकूया, लसणाच्या पाकळ्या ज्या बारीक टेचून घेतल्या आहेत त्या टाकून फ्राय करून घेऊया. आता कढीपत्त्याची पानं आणि हिरवी मिरची पण टाकून घेते, ते पण छान फ्राय करून घ्यायचं आहे. Swadgatha या माझ्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या रेसिपीज बनवून पाहायचा ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील. हे पहा, आता एक वाटी पाणी राहिलं होतं ते मी इथं टाकून गरम करून घेत आहे. याला चांगली उकळी आणायची आहे. वरनं थोडीशी कोथिंबीर टाकली आहे मी आणि स्वादानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आजारातून उठल्यानंतर जिभेला चव नसते, काही खायची इच्छा नसते, तर अशा वेळी ही तांदळाची उकडपेंडी तुम्ही त्यांना करून देऊ शकता. डायजेशनसाठी एकदम हलकी फुलकी. हे पहा, आता पाण्याला इथे छान उकळी आली आहे. आता ही पेस्ट केलेली आहे खाली आपण तांदळाच्या पिठाची, ती टाकून घेऊया आणि झट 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 हलवून घ्यायचं आहे. अजिबात त्याच्या गाठी होऊ द्यायच्या नाहीये. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे.
हे पहा, सुंदर झालं आहे. आता याला आपण छान शिजवून घेऊया. तांदळाच्या प्रकारावर अवलंबून आहे पाणी किती लागेल तुम्हाला त्याचं. एखाद्या वेळी कमीही लागू शकतं. मला इथे बरोबर तीन वाट्या पाणी आणि एक वाटी ताक बरोबर पुरलं आहे. हे पहा, आता याला अशी दणदणीत वाफ काढून घेऊया. हे पहा, आता हे पूर्ण शिजून झाली आहे. आता खायला घेताना काय करायची, प्लेटमध्ये घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये कच्चं तेल घ्यायचं आहे. थोडंसं कच्चं तेल घ्या. हे पहा, असं खड्डा करून घेते आणि याच्यामध्ये कच्चं तेल घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर लावायची आहे आणि गरम गरमच याचा आस्वाद घ्यायचा आहे. गरम गरम याची टेस्ट अत्यंत सुंदर लागते. तुम्ही कशा पद्धतीने बनवता मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझी जर ही पद्धत आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. भेटूया आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.